हिंगोली नगरपरिषदेच्या स्वच्छ तीर्थ अभियान मोहिमेअंतर्गत शहरातील खाकी बाबा मठ मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार असून या अनुषंगाने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याच अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्व मंदिरे आणि धार्मिक स्थळे स्वच्छ करण्याचे आवाहन केले. त्याला प्रतिसाद देत हिंगोली नगर परिषदेच्या स्वच्छ तीर्थ मोहीम अंतर्गत हिंगोली येथील खाकी बाबा मठात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज दुपारी एक वाजता मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी खासदार हेमंत पाटील, महंत श्री कौशल्यदास महाराज, निवासी उपजिल्हाधिकारी दिलीप कछवे, तहसीलदार प्रशांत थोरात, नगर परिषदेचे नगर अभियंता रत्नाकर अडसिरे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, प्रशासकीय अधिकारी श्याम माळवटकर, अभियंता वसंत पुतळे, अभियंता काकडे, अभियंता प्रतीक नाईक, प्राध्यापक गजानन कुटे, प्राध्यापक गजानन वाबळे, मयूर कयाल, किशोर मास्ट, देवीसिंग ठाकूर, विजय शिखरे, चेतन भुजवणे, कुणाल कांबळे, आकाश गायकवाड, दिनेश वर्मा, आनंद दायमा यांच्यासह अनेक महिला पुरुषांची उपस्थिती होती. आवश्यक M C N news Hingoli.
बाईस तारीख को जो राम मंदिर का अयोध्या में प्राण प्रतिष्ठा हो रहा है, उसके निमित्त खासदार साहब, सब ऑफिसरगण, कछुए साहब, गाड़सुरे साहब, सब लोग आए वाले हैं और यहाँ मंदिर में साफ सफाई कर रहे हैं. जय श्री राम.
बघताय की हिंदुस्थानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. प्रभू रामचंद्रांची दिनांक बावीस रोजी अयोध्येमध्ये मंदिराचं जे काही उद्घाटन होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सांगितलं की प्रत्येक मंदिर हे स्वच्छ असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे. त्या अभियानाअंतर्गत आमचे हिंगोली नगरपालिका आणि त्यांचे सर्व आमचे सहकारी कर्मचारी मित्र, त्याचबरोबर आता सध्या आम्ही खाकीबाबा मठामध्ये आहोत. खाकीबाबा मठाचे आमचे महंत महाराजसुद्धा आमच्याबरोबर आहे आणि खाकीबाबा मठ हे आमच्या हिंगोलीचं ग्रामदैवत आहे आणि इथं प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे, म्हणून आम्ही इथून आजपासनं सुरुवात केलेली आहे. गावातलं जलेश्वर मंदिर असेल, वेगवेगळे मंदिरं असतील, प्रत्येक ठिकाणी राजकीय पदाधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांना आम्ही विनम्र आवाहन करतो की आपण आपल्या परिसरातले मंदिरं जे आहे ते स्वच्छ सुंदर करावीत. या निमित्तानं निर्माल्य असेल, जाळे आलेले असतील, कुठे काही पडझड झालेली असेल तर या निमित्तानं साफसफाई होईल आणि या अभियानाअंतर्गत आपली जी श्रद्धास्थानं आहेत या श्रद्धास्थानांना एक वेगळी झळाळी प्राप्त होईल. या निमित्तानं पूर्ण देशभरामध्ये सफाई अभियान रा चालू आहे. त्याच पद्धतीचं सफाई अभियान आपल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघात राबवावं याबद्दल मी सर्व नागरिकांना विनंती करतो.